श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि तुमच्या रोजच्या आयुष्याला स्पर्श करणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्ष करतं तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? मनात एकच विचार येतो, माझ्यामध्ये काय कमी आहे? मी काही चूक केली का? रात्रभर याच प्रश्नाने मन घेरलेलं राहतं आणि तुम्ही शांतपणे झोपू शकत नाही. ज्या व्यक्तीवर तुम्ही सर्वात जास्त प्रेम केलं, ज्याला तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त महत्त्व दिलं, ती व्यक्ती जर तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर त्या वेदना खूप खोलवर घाव करतात. तुमचं मन आतून तुटतं. पण आता बस, आज आपण हे समजून घेणार आहोत की लोक तुम्हाला दुर्लक्ष का करतात आणि जेव्हा असं होतं तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असायला हवी. हा केवळ बदला नाही, हा एक मानसिक खेळ आहे आणि आजपासून तुम्ही या खेळाचे बळी नाही तर मास्टर होणार आहात. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, कोणी तुमच्यासोबत कसा व्यवहार करायचा याची परवानगी तुम्हीच देत असता. जर कोणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर याचा सर्वात पहिला आणि सर्वात मोठा अर्थ हा आहे की त्यांच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती अजिबात नाही. तुम्हाला गमावण्याची 1% सुद्धा भीती त्यांना वाटत नाही. कारण जर त्यांना भीती वाटली असती तर ते तुम्हाला कधीच दुर्लक्ष करू शकले नसते. आपण फक्त त्याच गोष्टींना दुर्लक्ष करतो ज्यांना आपल्या आयुष्यात फार महत्त्व नसते. जर ती गोष्ट आहे तर ठीक आहे, नसेल तर काही फरक पडत नाही. अशी जेव्हा भावना असते तेव्हा दुर्लक्ष केले जाते आणि दुर्दैवाने आज तुमच्या बाबतीत लोकांना हेच वाटतं. लोक तुम्हाला दुर्लक्ष करण्याची अनेक कारणे असू शकतात, पण त्यापैकी काही मुख्य कारणावर तुम्हाला काम करणे अत्यंत आवश्यक आहे. पहिले कारण, जेव्हा तुमची आर्थिक स्थिती ठीक नसते. हे कठोर सत्य आहे, पण आर्थिकदृष्ट्या तुम्ही दुर्बळ असाल तर लोक तुम्हाला दुर्लक्ष करतात. दुर्लक्ष करणे हा एक प्रकारचा पॉवर प्ले आहे, एक शक्तीचा खेळ आहे. समोरची व्यक्ती हे पाहू इच्छिते त्यांच्या दुर्लक्षणामुळे तुम्ही किती तुटता, तुम्हाला किती फरक पडतो. कारण लोकांना मजा येते जेव्हा ते दुर्लक्ष करतात आणि तुम्ही त्यांच्या मागे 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 जात राहता. माणसांना यामुळे एक प्रकारचे समाधान मिळते की बघा हा किती वेडा आहे, आम्ही तोंड लावत नाही तरी हा आमच्या मागे येतोय. दुसरे कारण, समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ इच्छिते. ते पाहू इच्छितात की त्यांच्या दुर्लक्षणामुळे तुम्हाला किती त्रास होतो, किती दुःख होते. ते तुम्हाला फक्त यासाठी दुर्लक्ष करतात जेणेकरून तुम्ही स्वतःवर शंका घ्याल, तुम्ही स्वतःशी भांडाल, तुम्ही स्वतःला विचाराल की माझ्याकडून कोणती चूक झाली, मी असं काय केलं. त्यांची इच्छा असते की तुम्ही त्यांच्याबद्दल 24 तास विचार करत राहा आणि वेडे व्हा. तुम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांना मनवण्याचा प्रयत्न करा, त्यांना विचारण्याचा प्रयत्न करा, पण हे सगळ्याचा काही उपयोग होणार नाही, कारण ते तुम्हाला तिथेही दुर्लक्षच करणार आहेत. आणि इथेच तुम्ही सर्वात मोठी चूक करत आहात. वारंवार स्वतःची सफाई देऊन, वारंवार त्यांच्याकडे जाऊन तुम्ही ही चूक करताय. तुम्ही आजपर्यंत जे काय केले ते सोडा, पण आता मी जे सांगते ते ऐका. जर कोणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर त्यांना करू दे. तुम्ही अनभिज्ञ बना. तुम्ही असे दाखवा की तुम्हाला काहीच समजत नाही. तुम्हाला सगळे काही समजत आहे, पण तुम्ही असे नाटक करा की तुम्हाला काहीच माहिती नाही आणि तुम्ही त्यांना दुप्पट दुर्लक्ष, डबल Ignore करा. जर कोणी तुम्हाला एकदा दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही त्यांना दोनदा दुर्लक्ष करा. समोरची व्यक्ती स्वतःच गोंधळून जाईल. चाल तर त्यांनी खेळली होती, मग ते त्यांच्यावरच उलटी का पडली? दुर्लक्ष करणारा व्यक्ती नेहमी हेच पाहतो की तुम्ही प्रतिक्रिया द्यावी, तुम्ही हैराण व्हावे, तुम्ही स्वतःवर प्रश्न विचारावेत आणि नेमके हेच तुम्हाला करायचे नाही. जर समोरचा व्यक्ती विनाकारण तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही देखील त्याला दुर्लक्ष करून टाका. त्यांना असे दाखवा की तुम्हाला कोणताही फरक पडत नाही. समोरच्या व्यक्तीसाठी हे स्वीकारणे सर्वात कठीण असते की जेव्हा त्यांच्या भावनांचाही कोणावर परिणाम होत नाही. आता तो गोंधळून जाईल, त्यांना समजणार नाही की दुर्लक्ष तर मी करत होतो, याला काय झाले? काही झालेले नाही, त्याची चाल त्याच्यावरच उलटली आहे. अनेकदा लोक तुम्हाला यासाठी दुर्लक्ष करतात जेणेकरून ते तुमच्या नजरेत स्वतःला तुमच्यापेक्षा वरचे दाखवू शकतील. ते तुम्हाला हे भासवू इच्छितात की तुम्ही त्यांच्यासाठी फार महत्वाचे नाही आणि ते तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. ते तुम्हाला ही जाणीव करून देण्यासाठी दुर्लक्ष करतात. पण माझा एक नियम नेहमी लक्षात ठेवा, दुर्लक्षणाला उत्तर नेहमी दुर्लक्षणाने दिले जाते. प्रतिक्रिया देणे नाही. अरे यार, काय समस्या झाली, माझ्याकडून कोणती चूक झाली असं विचारत नाही, स्टेटस लहान नाही, ह्या सगळ्या बाळभूत गोष्टी सोडा. जर कोणी दुर्लक्ष करत असेल तर त्याला त्याची जागा दाखवणे गरजेचं आहे. त्याला दुप्पट दुर्लक्ष करा. तुमची सर्वात मोठी चूक ही आहे की तुमच्या मनात लगेच हे प्रश्न सुरू होतात की मी त्याच्यासाठी महत्वाचा नाहीये का, तो असा का करतोय? अरे हाच तर मानसिक खेळ आहे. त्याची इच्छाच आहे की तुम्ही हैराण व्हावे. तुम्ही स्वतःवर शंका घ्याव्यात, त्याला वारंवार विचारावे आणि हेच तुम्हाला करायचे आहे. आता तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्ही कधी अशा व्यक्तीला दुर्लक्ष करू शकता का ज्याला तुम्ही महत्व देता? नाही करू शकत. मग यातून एक गोष्ट स्पष्ट होते की समोरच्या व्यक्तीसाठी तुमची किंमत शून्य आहे. त्याची किंमत शून्य का आहे तुम्हाला माहित आहे? कारण तुमच्याकडे असं काही नाही जे त्यांना वारंवार तुमच्याकडे येण्यास भाग पाडेल, ज्यामुळे त्यांना हे विचार करण्यास भाग पाडेल की याला गमावले तर मी खूप काही गमावू शकतो, यांच्यासोबत संबंध बिघडवले तर माझं खूप नुकसान होऊ शकतं, ही व्यक्ती कधीतरी माझ्या उपयोगी येऊ शकते, हा व्यक्ती कधीतरी माझ्या उपयोगी येऊ शकतो. हे विचार त्यांच्या मनात येतच नाहीत, कारण त्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही. म्हणून स्वतःला मौल्यवान बनवा. लोक तुम्हाला दुर्लक्ष का करतात? कारण तुमच्याकडे असं काही नाही जे त्यांना वारंवार तुमच्याकडे येण्यास भाग पाडेल, जे त्यांच्या मनात हा प्रश्न निर्माण करेल की या व्यक्तीला आपण दुर्लक्ष कसं करू शकतो, हा व्यक्ती महत्वाचा आहे, हा व्यक्ती आपल्या कधी उपयोगी येऊ शकतो. तुमच्यामध्ये अशी व्हॅल्यू नाहीये. तुम्ही खरंच स्वतःला इतकं कमजोर समजता की कोणी तुम्हाला महत्व देत नाही आणि तुम्ही लगेच तुटून जाता. मग तुमच्या स्वतःच्या नजरेत तुमची काही इज्जत नाही. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मूल्याला, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टला समजून घ्यावे लागेल. जर कोणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर त्याला मनवायला जाऊ नका, त्याला स्पष्ट दुर्लक्ष करा. आजपासून जर कोणी बोलत नसेल तर नको बोलू दे, विनाकारण दुर्लक्ष करत असेल तर करत राहू दे. तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यातून अशा प्रकारे बाजूला करा जसे चहाच्या कपातून माशी काढून फेकली जाते. त्यांना हे जाणवले पाहिजे की तुम्ही त्यांना दुर्लक्ष करत आहात. त्यांना हे जाणवले पाहिजे की तुम्ही त्यांचे गुलाम नाही जे बिस्किटाच्या लालसेपोटी त्यांच्या मागे धावत जाल. त्यांना हे कळले पाहिजे की जर त्यांना तुमची किंमत नसेल तर तुम्हालाही त्यांची फारशी किंमत नाही. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो तुमचा आदर तेव्हाच करेल जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर कराल आणि सर्वात आधी तुमच्या आत्मसन्मानाला महत्त्व द्याल. विनाकारण कोणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल, मग ती व्यक्ती कितीही महत्वाची असो, तिच्या मागे धावू नका. तुमच्या मूल्याला, तुमच्या व्हॅल्यूला ओळखा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःची व्हॅल्यू ओळखाल त्या दिवसापासून जग तुमच्या मागे येईल. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्याकडे काहीतरी मौल्यवान असेल, काहीतरी व्हॅल्युएबल असेल, जे लोकांना तुमच्याकडे वारंवार येण्यास भाग पाडेल, तेव्हा नाईलाजाने का होईना तो माणूस तुमचा आदर करेल आणि दुर्लक्ष करण्याचा विचार तो कधीच करणार नाही. उलट तो तुमचे संबंध जोडण्याचा विचार करेल, पण त्यासाठी तुम्हाला मौल्यवान बनावे लागेल. स्वतःवर काम करा, स्वतःच्या व्हॅल्यूवर काम करा, स्वतःच्या आत्मसन्मानावर काम करा. कारण दुर्लक्ष करणाऱ्याला धडा शिकवायचाच असेल तर डबल Ignore आणि स्वतःला मौल्यवान बनवणे हेच दोन नियम आहेत. तर मित्रांनो, तुम्ही एवढ्या गंभीर विषयावर इतका वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती असेल जी तुम्हाला विनाकारण दुर्लक्ष करत असेल, तर या क्षणी खाली कमेंट बॉक्समध्ये त्या व्यक्तीसाठी एक शब्द लिहा, डबल Ignore. मला कळेल की तुम्ही आज कोणता निर्णय घेतला आहे. तुमच्या एका मित्राला किंवा मैत्रिणीला ही स्क्रिप्ट नक्की शेअर करा ज्याला याची सर्वात जास्त गरज आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या कोणत्या विषयावर तुम्हाला मार्गदर्शन हवं आहे हे कमेंटमध्ये सांगा. भेटूया लवकरच एका नव्या आणि महत्त्वाच्या विषयावर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.